आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. सिंहगड रस्ता परिसरात अल्पवयीन मुलाने गोळीबार केल्याची घटना ताजी असताना बुधवार पेठेत एका युवकाला पिस्तुलाचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी फरासखाना पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. हा प्रकार रविवार दिनांक 23 जून रोजी रात्री 9:45च्या सुमारास बुधवार पेठेतील सार्वजनिक रोडवर घडला आहे. याबाबत प्रसाद अरुण भोसले, वयवर्ष 33, राहणार मारुती हाईट्स, कसबा पेठ, पुणे यांनी सोमवारी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार विजय केशवराव घुमारे, वयवर्ष 50, राहणार श्री सरस्वती हाईट्स, बुधवार पेठ, पुणे याच्यावर भारतीय दंडविधान कलम 307, 504, महाराष्ट्र पोलीस कायदा, Arm Act, Criminal Law Amendment ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक भीमराव मांजरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विजय घुमारे यांनी फिर्यादी प्रसाद भोसले यांच्यात एक महिन्यापूर्वी थुंकल्याच्या कारणावरून वाद झाला होता. याचा राग आरोपीच्या मनात होता. रविवारी रात्री फिर्यादी व त्यांचे इतर चार मित्र बुधवार पेठेतील श्री सरस्वती हाईट समोरील सार्वजनिक रोडवर गप्पा मारत बसले होते. त्यावेळी फिर्यादी यांना खोकला आला. याचा राग धरून व एक महिन्यापूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून आरोपी विजय घुमरे याने कंबरला असलेले पिस्टलसारखे हत्यार बाहेर काढले. पिस्टल लोड करून प्रसाद भोसले यांच्या पोटाला लावून शिवीगाळ केली. तसेच पिस्टलमधील सर्व राऊंड तुझ्या पोटात फायर करेन, तुला आता काही जिवंत ठेवत नाही, तुला खल्लास करून टाकतो, मला किरकोळ समजतो का, असं म्हणत आरोपीने पिस्टलचे ट्रिगर दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पिस्तूलमधून गोळी सुटली नसल्याने फिर्यादी थोडक्यात बचावले. आरोपीने पिस्टल बाळगून परिसरात दहशत माजवल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास PSI Bhimrao Manjare करत आहेत.